पशु व्यापारी व शेतकऱ्यांचा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मूक मोर्चा. गेल्या काही दिवसात गोरक्षणाच्या नावाखाली विविध संघटनाकडून पशु व्यापाऱ्यावर प्राणघातक हल्ल्यांच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. या घटनामुळे पशु व्यापाऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वरील घटनामुळे त्रस्त झालेल्या बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील पशु व्यापारी कुरैशी समाजाने जनावरांची खरेदी विक्री पूर्णपणे बंद केली आहे. कायद्यात बदल करून व्यापाऱ्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी आज शुक्रवारी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मूक मोर्चा काढण्यात आला होता. बुलढाणा येथील इक्बाल चौकातून आज 1 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जनता चौक, कारंजा चौक, कोर्ट चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी एका शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गोरक्षणाच्या नावाखाली दहशत पसरवणाऱ्या संघटनावर कारवाई करावी, कायद्यात बदल करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना आपले भाकड जनावरे विकण्यासाठी अडचण येणार नाही. आज संपूर्ण राज्यात जनावरे खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकल्याने शेतकरी वर्ग संकटात आहे.
आज समस्त कुरेशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा महत्त्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत, आज जे दुभते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत, या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे. मुळात ही जी खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसत आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाय चोरल्याच्या नावावर लांब करण्यात आली, त्याला मारण्यात आलं, एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं, त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं. पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं.
मैं जाकिर हुसैन कुरैशी, कुरैश कॉन्फ्रेंस का महाराष्ट्र का वर्किंग प्रेसिडेंट हूँ. आज हमने बुल्ढाना ज़िले में आह्वान किया था सभी धर्म के, सभी समाज के लोगों को और काफ़ी तादाद में यहाँ मोर्चे में सब लोग आए भी, मैं उनका धन्यवाद करता हूँ. और आज हमने जो निवेदन दिया है उसमें हमारा मेन जो उद्देश्य है उसमें सबसे पहले जो गौवंश का कायदा बना 2015 में, हम उसमें चाहते हैं कि सरकार ने उसमें तरमीम लाने चाहिए, उसमें बदलाव लाना चाहिए और गौ हत्या का कायदा हम मान्य करते हैं, लेकिन उसमें से वंश हटाया जाए और जो जानवर बेकाम हो जाते हैं उसकी हमें अनुमति मिलनी चाहिए। दूसरा मुद्दा हमारा यह है कि बाजार समितियों से जब हमारे बैल खरीदे जाते हैं, उस बाज़ार से लेकर व्यापारी तक के, उसके घर तक पहुँचे तक के जो तथाकथित संगठनाएं हैं, ये संगठना के कार्यकर्ता जानवरों की गाड़ियों को रुकाते हैं, उसमें से ड्राइवर को और कंडक्टर को मारते हैं, पीटते हैं निकाल कर और उनका माल भी छीनते हैं और उसके बाद में पुलिस में एफआईआर कराते हैं और हम पर जो गुनाहगार हम नहीं हैं उस गुने में हमको डाला जाता है। दूसरी बात ये है कि सलाटिंग का जो हमारा मसला है, कत्ल खाने 10 साल से उसकी बहुत खस्ता हालत है। नगर पालिका के माध्यम से, महानगर पालिका के माध्यम से उनको फिर से दुरुस्त किया जाए। और फूड एंड ड्रग जो अधिकारी है उन्होंने हमारे को जो है उसका लाइसेंस इशू करना चाहिए। ये हमारी प्रमुख मांगनियाँ हैं और हम देवेंद्र फडणवीस सरकार से ये अपील करते हैं कि आपने जो कायदा एक धर्म के आधार पर बनाया, ये कायदा ठीक है, हम मानते हैं, लेकिन जो लोग बेरोज़गार हो गए उनके रोज़ी रोटी के बारे में आपने क्या सोचा है? गवर्नमेंट इनके बारे में क्या सोच रही है? आज जो है तो 12 से 15 लाख लोग इसमें ये बिजनेस में है और इसके ऊपर जो मजदूर तबका है, ड्राइवर है, कंडक्टर है, व्हीकल के जो मालक है, ओनर है, ये लोग भी इसमें बेरोज़गार हो रहे हैं। महाराष्ट्र के अंदर 22 कंपनियां हैं जो बीफ एक्सपोर्ट करती है। इसके लिए जब ये आप इनका टैक्स वसूल कर रहे हैं, आज ये कंपनी भी बंद पड़ी है, ये मजदूरों के भरोसे पे कंपनी चलती, आज वो मजदूर जो है बेरोज़गार हो चुके हैं।
सरकार ने बात नहीं मानी तो क्या करेंगे आप?
हम जो है तो लोकशाही मार्ग से हमारा ये आंदोलन जारी रखेंगे।
मी ॲडव्होकेट मजीद कुरेशी, मलकापूर. मी ऑल इंडिया जमियतुल कुरेशा राष्ट्रीय महासचिव आहे. आज रोजी बुलढाणा येथे सर्व शेतकरी बांधव, आमचे जनावरांचे व्यापारी, आमचे कुरेशी समाजाचे लोक, इतर मुस्लिम समाज आणि इतर अनेक हिंदू भाई आज इथे जिल्हाधिकारी कार्यालयावर ते यासाठी आलेले आहे की आमच्यावर जे काही अन्याय अत्याचार महाराष्ट्रभर होत आहे, जे समाजकंटक लोक आहे, जे विनाकारण जे अडथळा निर्माण करतात, जनावरं पकडतात, गौशालामध्ये टाकतात, हे ते उचित नाही. त्यांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही. म्हणून ते सरकारने त्यांना काही तक्रार असेल, त्यांची काही शिकायत असेल, ते पोलीस स्टेशनला जाऊ शकतो, सांगू शकतो. पोलीस त्यामध्ये ते चौकशी करू शकतो. आमचे काही म्हणणे नाही, कारण ते पोलीस स्टेशन जे पोलीस जो पोलीस इन्स्टिट्यूशन आहे त्यांनाही हे अधिकार आहे. एक तो हे झाला. दुसरा आमच्या एका काही ठिकाणी पोलीस पण त्यांची बाजू घेऊन खोटे नाटे ते केसेस वगैरे दाखल करतात, ते पण थांबले पाहिजे. तिसरं असं आम्ही जे उल्लेखनीय आहे की आम्ही आमचे हिंदू बांधवाला आम्ही विनंती करतो की जे काही 1976 साली जे महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम, महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट 76 साली झालेला आहे, त्यांच्यानंतर आम्ही कधीही म्हणजे यांच्या विरोधात उभे राहिले नाही, काही सांगितलं नाही. आणि आज बी पण आणि उद्या पण आम्ही उलटा हे सांगतो की जे गौ माता आमची माता आहे, आमचे हिंदू बांधव त्यांचा विश्वास आहे, त्यांच्या जे हे धार्मिक भावना आहे, आम्ही त्यांचा आदर करतो आणि आम्ही त्या कायद्याला जे 76ला झाल्या त्यांच्या पूर्ण समर्थन करतो, पूर्ण समर्थन करतो. मी त्यांच्या विरोधात नाही. फक्त जे शेतकरी बांधव आहे, बाकी के लोक आहे, जे ते निर्भर आहे जनावरांच्यावर, ते फक्त जे गौवंश हत्याबंदी जे 1995 साली झालेलं आहे, तरतुदी बिल ते अमेंडेड आहे, ते हायकोर्टात गेलेलं आहे. हायकोर्टाने एक दोन ते सेक्शन कमी केले, पुन्हा आता ते सुरू आहे. जे काय आहे ते शासना दरबारी आहे. आज आमची मागणी आहे की ते जे समाजकंटक लोक रोडवर जे व्यापाराला या कुरेशी समाजला या व्यापारीला या जे अनेक लोकांना ते त्रास देतात त्यांना त्यांच्यावर बंदी आणली पाहिजे, हे आमचा मेन मुद्दा आहे. आणि दुसरा पोलिसाने पण म्हणजे कायदे फक्त जे कायद्यामध्ये आहे ते केलं पाहिजे. विनाकारण इल्लीगल किंवा कायद्याच्या बाजूला जाऊन कोणाची बाजू घेऊन त्यांच्यावर जे अन्याय करतात ते थांबला पाहिजे, हे आमचे मेन आहे. आणि नंतर आम्ही ते आमचे निवेदनमध्ये सर्व सांगितलेलं आहे. आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला, आमची भेट माननीय मुख्यमंत्री साहेबाशी पण झालेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे ते वेळ देऊ. आणि अजितदादा पवार साहेबाने पण जे आहे यामध्ये जे आहे स्पेशल इंटरेस्ट घेतलेला आहे, ते काय आहे ते आम्ही ठेवतो. फक्त आमची विनंती आहे की हे मुद्दा कोणी एक समाजाचा नाही, कोणी एक भाषा किंवा एक वर्गचा नाही, हे ते आमचे सर्व जो हिंदू बांधव आहे ते पण यामध्ये सामील आहे. म्हणून आम्ही शासनाशी विनंती करतो, हे आमचे म्हणणे आहे.
मी सिद्दीक कुरेशी, मुक्काम पोस्ट देवळगाव मई, तालुका देवळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. कुरेशी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आज या जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही कुरेशी बिरादरीच्या वतीने आणि आमचे जिल्हा अध्यक्ष रफिकभाई कुरेशी आणि पूर्ण पदाधिकारी इथं उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये जे आज अन्याय होऊ राहिला, यांचं असे एक भावनिक झालेलं आहे हे सरकार. यांचा उद्देश काय आहे? या सरकारची चुकीची एक भावना झालेली आहे का कुरेशी समाजच याच्यावर निर्बंध आहे. अरे नाही, याच्यावर शेतकरी, शेतमजूर आणि या देशाचा जे बी शेतीचे जुळलेलं आहे ते या धंद्यामागे जुळलेलं आहे आणि त्याचा उदरनिर्वाह याच्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, एक जनावर एक विकल्यानंतर दुसरा दुधाचा जनावर घेण्यात येत आहे. तरी आम्ही या देशाचे एक महत्त्वपूर्ण हिस्सा आहे कुरेशी, म्हणून आम्ही कुरेशी लोकांना जर हे धंदा बंद केला तर भविष्यात 10 वर्षात तुमच्या गावात, तुमच्या घरात ढोरं मावणार नाही. हे आम्ही जे आहे का याची विल्हेवाट लावतो. आंधळा आहे, भाकड आहे, म्हातारा आहे, लंगडा आहे, पांगळा आहे, याची विल्हेवाट लावण्याचा काम आम्ही करतो. आम्ही 1996च्या आधी SC समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला कशामध्ये टाकला होता? SC मध्ये का टाकला होता? आम्ही भटक्या जमातीचे लोक आहे, या देशाची आम्ही सेवा करत आहे आणि हे सरकार आमच्यावर अन्याय करत आहे. तरी आम्ही या सरकारला एक सूचना देतो, कारण आम्ही तर जिवंत राहणारच आहे. ईश्वर दगडातला एका किड्याला पण त्याचा अन्न देतो, आम्ही त्याच्यावर निर्भर नाही. परंतु आमच्या मोहम्मद पैगंबरला सांगितलं आहे, समाजसेवा ईश्वर सेवा. आम्ही हे सेवा ईश्वर सेवा म्हणून करत आहे. नाहीतर आमच्या घरात जे मुलं आहे ते शिकलेले आहे, सवरलेले आहे, ते आज हे काटाकाटीचा कापाकापीचं काम करतात. ते आम्हाला बोलतात, बाबा या देशाचा मी चपराशी होणं स्वीकार करतो, पण हे खाटकाचा धंदा स्वीकार करत नाही. पण आमचं म्हणणं आहे, अरे बेटा, आमच्या आई वडिलांना सांगितलेलं आहे का देशाची सेवा करा. हे एक आपण या जगामध्ये आपला 18 अगडबगड जातीचे लोक आहे, हे लोक याच्यावर निर्बंध आहे. हे बीफ खाणारे लोक आहे, हे याच्यामध्ये 60% लोक बीफ खातात, मग यांना बीफ कोण पुरवणार आहे? तर आम्ही त्या म्हणून आज आम्ही सरकारला विनंती करतो का गाय वंशमधून वंश काढून घ्या. जे म्हातारा आहे, भाकड आहे, लंगडा आहे, पांगळा आहे, आंधळा आहे, याची विल्हेवाट लावायचा कामी आम्ही करतो आणि आमचा अधिकार तुम्ही हिसकून घेऊ नका. इतका बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं दाऊद कुरैशी, साकरखेड़ा माजी सरपंच. आज ज़िला भर से कुरैशी लोगों को ये मालूम किया गया था कि आज कलेक्टर ऑफिस में मेमोरेंडम देना है, हमें निवेदन देना है और इसके लिए हमने सभी कुरैशी बिरादरी की तरफ से हमारे बड़े भाई रफ़ीक सेठ को इसका अध्यक्ष चुना और आज कलेक्टर ऑफिस में हमने यहाँ पर आकर निवेदन दिया. हमारी मांगनी ये है कि हमारे जो बिरादरी के ऊपर जो जुल्म हो रहा है, ये कहीं ना कहीं जुल्म रुकना चाहिए. हमने कलेक्टर साहब से ये निवेदन किया है कि हमारा निवेदन आप मुख्यमंत्री तक पहुंचाओ और हमारे लोगों को इसमें इंसाफ मिलना चाहिए. और देवेंद्र फडणवीस सरकार से मैं ये कहूँगा कि जो जानवर, भाकड़ जानवर, जिसे शेतकरी लोग बेकाम जानवर हो जाते हैं, आज महाराष्ट्र के अंदर, महाराष्ट्र का ये माहौल है कि आज शेतकरी फांसी ले रहे हैं, शेतकरी आज एक आर्थिक अड़चन में है. तो मैं देवेंद्र फडणवीस सरकार से कहूँगा कि जो कायदा बना गोवंश का, ये गोवंश का कायदा सिर्फ कुरैशी लोगों, मुसलमानों पे लागू नहीं होता, इससे जुड़े हुए शेतकरी और मेरे दलित भाई भी इससे जुड़े हुए हैं. तो मैं देवेंद्र फडणवीस सरकार से कहूँगा कि इसके अंदर शेतकरी, कुरैशी, बड़ा मुस्लिम समाज का एक तबका और दलित भाई भी इसमें जुड़े हुए हैं. तो सरकार हमारी इस मांगनी को पूरी करेगी और जो रास्तों पर हमारे लोगों पर जुल्म होता है, जो मारपीट होती है, उसे रोका जाए. यही हमारी एक कलेक्टर साहब को हमने निवेदन दिया और मुख्यमंत्री से हम ये एक अर्ज़ करते हैं कि हमारी इस निवेदन को सुना जाए और हमारे लोगों को जुल्म का शिकार जो हो रहे हैं उनमें इसमें से निकाला जाए. धन्यवाद.